पाकिस्तानने भारतातल्या त्यांच्या निवडक लाडक्यांना ऑगस्टमध्ये भरभरून मोसमी आंबे पाठवले. आंब्यांची पेटी फुटताच शशी थरूर आणि कपिल सिब्बलने तोंडावर हात ठेवले. पण पाकिस्तानी वकिलातीचं तोंड कोण बंद करेल? पाकिस्तानने पार्सलचा व्यवहार बोंबलून बोंबलून सार्वजनिक केला आणि शत्रूंच्या आंब्यांच्या पेटीसह बातमीही फुटली. त्यात आपल्या राहुल बाबांची तऱ्हाच न्यारी. भारतात पिकतं ते त्यांच्याकडे विकत नाही.
I don't like UP aam. I don't like UP aam.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट ही म्हण ऐकलीच असेल, पण उत्तर प्रदेशातल्या आंब्यांनी मात्र राहुल बाबांची चव घालवली.
Dasheri is too sweet for me. Dasheri is too sweet for me. I like Andhra.
अमेठीत स्मृती इराणींनी राहुल बाबांचं तोंड कडू केलं तेव्हापासून आंबे असोत वा आम आदमी, राहुल बाबा उत्तर दक्षिण भेदभाव भरभरून करतायत. असो, राहुल बाबांना कसे आंबे आवडतात ते पाकिस्तानी चांगलंच जाणतात. बहुतेक त्यांच्या लाडक्या मणिशंकर अय्यरांनी त्यांना सांगितलं असावं. ते तसेही पाकिस्तानात जाऊन भारतीय सरकार उलथायला पाकिस्तानला विनवतात आणि पाकिस्तानच्या अस्मितेची भाकरी भारतात भाजून खातात.
इसमें से निकलने का क्या तरीका होगा?
हमें ले आइए, इनको हटाइए.
अच्छा, तो इनको आप ही हटा
और कोई तरीका नहीं है.
राहुलजी, शत्रूंचा हा रसाळ प्रसाद आपण व निवडक विरोधी भरभरून खाल्लात. तोंड पुसून झालं असेल तर रयतेला सांगा, हे आंबे कापून खाल्लेत का चोखून?